विरुद्ध आहार किंवा रॉंग फूड कॉम्बिनेशन हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला असेल. तर विरुद्ध आहार म्हणजे काय? तर दोन खाण्याचे असे पदार्थ जेव्हा आपण ते वेगळे वेगळे खातो तेव्हा ते आपल्या शरीरासाठी पोषण देतात, आपल्या शरीराला फायदा करतात. पण हेच पदार्थ जेव्हा आपण एकत्र खातो किंवा एकाच वेळी मिक्स करून खातो तेव्हा हे अन्नपदार्थ आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स निर्माण करतात, आपल्या शरीराला नुकसान करतात. तर विरुद्ध अन्नपदार्थ जेव्हा आपण वरच्यावर एकत्र खातो किंवा विरुद्ध आहाराचं वरच्यावर सेवन करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एक प्रकारचे टॉक्झिन्स तयार होतात, ज्याला आम असं म्हटलं जातं. आणि ही टॉक्झिन्स असतो तो कुठच्याही आजाराचा बेस असतो किंवा रूट कॉज असतं. ह्या टॉक्झिन्समुळे आपल्या शरीरावर लहान आजारापासून ते विविध प्रकारच्या मोठ्या आजारांपर्यंत आपलं शरीर हे व्याधीग्रस्त होतं किंवा आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण होतात. जसं की स्किनच्या प्रॉब्लेम्स, सांध्यांचे प्रॉब्लेम्स, त्याचबरोबर पचनाच्या तक्रारी आणि बरेच इम्युनॉलॉजिकल डिसऑर्डर्स जसं की सोरियासिस, रुमॅटॉइड अर्थरायटिस असे आजार पण आपल्या विरुद्ध आहाराच्या सेवनाने निर्माण करतात. कारण ही टॉक्झिन्स असतात ती आपल्या शरीराला डॅमेज करतात आणि ह्याच्यातून इम्युनॉलॉजिकल डिसऑर्डर्स आपल्या शरीरामध्ये तयार होतात. तर कुठची विरुद्ध कॉम्बिनेशन्स आहेत जी आपण खाऊ नये? तर पहिला गोष्ट आहे दूध. तर दुधाबरोबर कधी पण दही, मीठ, मुळा, उडीद डाळ ह्या पदार्थांचं, अन्नपदार्थांचं सेवन करू नये. त्याचबरोबर विविध प्रकारची जे आपण सॅलड्स बनवतो त्याच्यामध्ये दुधाचा कधीही वापर करू नये. विविध प्रकारचे milkshake आपण खातो, बऱ्याच मिल्कशेकच्या रेसिपीज आपण ऑनलाईन बघतो, गुगलवर बघतो, यूट्यूबवर बघतो आणि तशाच फ्रूट शेक्स किंवा मिल्कशेक्स आपण करून खातो. तर हे फ्रूट आणि दूध हे कॉम्बिनेशन अतिशय चुकीचं आहे. आंबट फळं तर चुकूनही दुधाबरोबर खाऊ नये. एखाद्या वेळी गोड केळं असेल तर क्वचित कधीतरी चालतं, पण वरच्यावर ही दूध आणि फळं हे कॉम्बिनेशन घेऊ नये. दुसरं म्हणजे दही. दही जर तुम्ही मीठ घालून खाल्लात किंवा दह्यामध्ये आंबट लिंबू वगैरे असे पदार्थ जर तुम्ही खाल्लात तर हे अत्यंत चुकीचं कॉम्बिनेशन आहे. दह्याबरोबर गरम मसाल्याचे पदार्थ, जास्त मीठ हे पदार्थ कधीही घेऊ नये. तुम्ही आजकाल बघत असाल तर बऱ्याच रेसिपीजमध्ये मॅरिनेशनसाठी दह्याचा वापर केला जातो, तर हे अतिशय चुकीची पद्धत आहे. तर मॅरिनेशनसाठी दह्याचा वापर करू नये, कारण मॅरिनेशनमध्ये आपण विविध प्रकारचे गरम मसाले मोठ्या प्रमाणात वापरतो, त्यामुळे दही गरम करतो आणि दही असतं ते आपल्या शरीराला नुकसानकारक ठरतं. त्यामुळे दह्याबरोबर हे अन्नपदार्थ कधीही घेऊ नयेत. तिसरी गोष्ट म्हणजे मध. मध आणि तूप हे समप्रमाणात कधी घेऊ नये. त्याचबरोबर मध हे गरम करून किंवा गरम पाण्यामध्ये टाकून पिणं हे अतिशय चुकीचं आहे. दुसरं गोष्ट म्हणजे जेव्हा आपण तेलकट तळलेले पदार्थ खातो तेव्हा ह्या पदार्थ खाल्ल्यावर आपण गरम पाणी पिणं गरजेचं असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये टॉक्झिन्स निर्माण होत नाहीत. तर त्यामुळे हे जर कॉम्बिनेशन तुम्ही जर कोण खात असाल तर नक्कीच अवॉइड करा आणि आपल्या शरीराला कारण नसताना जे आपण आजार निर्माण करत